नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. निलेश दादा कुठे आहात? या पटापट पटापट या. निलेश दादा कुठे आहात तुम्ही? निलेश दादांनी म्हटलं ना की लाईव्ह घ्या म्हणून, घ्या म्हणून. चला मी घेणार नव्हतो, पण म्हटलं चला आता थोडा वेळ घेऊया. चंद्रकोर दादा हाय, कशात तुम्ही? नमस्कार भाऊ, झाले का जेवण? हो हो अभिषेक नावकार, झालं माझं जेवण. तुझं झालं का? Live like done. धन्यवाद धन्यवाद. आणि निलेश दादा बोला ना, तुम्ही म्हटलं म्हणून मी लाईव्ह तरी घेतली, नाही तर मी घेणार नव्हतो. आताच मी दवाखान्यामधून आलो, थोडा वेळ पहिले जेवलो. प्रीतीताई बोला ना, हॅलो हाय. प्रीतीताई मी घेणार नव्हतो, पण आमचे निलेश दादा म्हटलं, निलेश दादा बोललेत मला की लाईव्ह घ्या म्हणून. थोडा वेळ म्हणलं चला 5-10 मिनटं घेतो म्हणून, नाही 15-20 मिनटं. निलेश दादा बोला ना, 20 मिनटं घ्या नक्की नक्की, जास्त नाही घेत मी, 20 मिनटं घेतो. Good evening sir. Tushar दादा हाय. अभिषेक नावकार बोला. प्रीतीताई हाय म्हणतात तुम्हाला चंद्रकोर दादा. सर्वांचं स्वागत आहे चॅनलमध्ये. नवीन कोणी आला असेल चॅनलमध्ये तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा. प्रीतीताई लाईक डन करा बरं, तुम्हाला सांगायची गरज पडत नाही. आम्ही थेट प्रीतीताईच्या लाईव्हमधून आलोय. हो हो माहिती आहे मला, मी पण त्यांचीच लाईव्ह बघत होतो, पण आमचे स्वप्नील दादा म्हणालेत की चला तुम्ही लाईव्ह, सॉरी निलेश दादा म्हणालेत की पटापट लाईव्हला या म्हणून दादाच्या आणि घ्या. तर मी पण इकडे बाजूवाल्यांच्या रूममध्ये बसलो, हे लेबर लोकांच्या रूममध्ये बसलो. म्हणलं चला आता 5-10 मिनटं घे, 15-20 मिनटं घेतो लाईव्ह. आम्ही थेट प्रीतीताईच्या लाईव्हमधून आलोय. मी फर्स्ट टाइम आलोय. आपल्या थोडक्यात परिचय द्या. माझं नाव कैलास खंडराव आहे दादा, मी शेगावचा आहे आणि मुंबईला जॉब करतो. पिंटू दादा हाय. आम्ही सगळे प्रीतीताईच्या लाईव्हचे. हो ना दादा, माहिती आहे मला, मी पण त्यांचाच स्टुडंट आहे, विद्यार्थी आहे मी त्यांचा. त्यांची शाळा आता सुटली ना, तर आमच्या शाळेत तुम्ही आलात आता. पिंटू दादा मी पण आत्ता प्रीतीताईच्या लाईव्हवरून होतो. इथेच कोणी उचलून केलंय, फेकलं मला. अच्छा अच्छा, तुम्हाला पण फेकलं. बिलीव झाले हो ना, हे काय आता नक्कीच दादा. नमस्कार सर्वांना, नमस्कार दादा. मुंबईला कुठे जॉब? दादा मी गोरेगावला राहतो मुंबईला. आमचं कंस्ट्रक्शन लाईनमध्ये काम आहे, माझं मॅनेजमेंटचं काम आहे, तिथे काम करतो. गाणं गणगणा हो ना, गणगणगणात बोते. जय गजानन महाराज जय. हो हो शिवम दादा, गजानन महाराजांचा विजय असो. ताई सगळी टोळीच घेऊन आल्यात इकडे. हो ना, हो ना, आमच्या प्रीतीताई ना सर्वांनाच घेऊन येतात. हो तुषार दादा, कैलास दादा हाय. केवल दादा बोला ना, कशात तुम्ही? झालं का जेवण तुमचं? गोरेगाव आहे, गोरेगाव आरे. हो हो, गोरेगाव आरे कॉलनी तिकडे आलं. आम्ही इकडे तबेलेच्या इकडे आहे. केवल दादा welcome. Nilesh दादा म्हणतात केवल दादांना. सर्वांनी लाईक डन करा, पटापट लाईक डन करा बरं. ताई मी आताच दवाखान्यामधून, मगाशी तुम्हाला म्हटलं ना, दवाखान्यामध्ये गेलेलो मी डॉक्टरकडे. डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं बाबा. म्हणलं चला घेतो आज, कारण 2-4 दिवस झाले ती एकदम गळा आणि ताप पण, सर्दी पण. बघा रुमाल आहे सोबत माझ्या. बाजूला सरकार सगळे नांगरून घ्या मला. स्वप्नील घायल, हाय स्वप्नील भाऊ. अच्छा अच्छा, हो. तुम्ही कुठे राहता चंद्रकोर दादा? तुम्ही पण गोरेगावलाच राहता का? केवळ तब्येतीची काळजी घ्या. हो हो दादा, तब्येतीची काळजी घेतो, कारण सध्या काम बंद आहे, त्याच्यामुळे काही हरकत नाही आहे. पण काम चालू झाल्यानंतर थोडासा प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. काम असलं चालू तर मग नाही थांबू शकत. प्रीतीताई नमस्कार. नाही मिळालं का माझ्या? कैलास दादा तुम्ही बोला ना. स्वप्नील दादा बोला, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये.
তরকারি কাঁঠাল তরকারি।
दिला की दादा वापस,
তরকারি।
दिला की दादा वापस. नमस्कार शिवम दादा, तुम्हाला कुठेतरी पाहिले आहे मी. बघितलं असेल दादा, आता कुठेतरी बघितलं असेल. मी पण तुम्हाला प्रीतीताईच्याच लाईव्हमध्ये बघितलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही कधीतरी आला असाल तर माहीत नाही माझ्या लाईव्हमध्ये. मी होतो गोरेगावला जॉबला, आरे कॉलनी, संतोषनगरला. संतोषनगरला मी पण होतो 2017ला. किंवा welcome Swapnil दादा. प्रीतीताई हाय. दादा जेवण झाले का? हो दादा, माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? प्रीतीताई हाय. केवल दादा तुम्हाला म्हणतात. दादा उज्ज्वलाताई तायडे हाय. ताई उज्ज्वलाताई, कशा आहात तुम्ही? निलेश दादा हाय. आणि प्रीतीताई काय म्हणतात, स्वप्नील दादा, केवल दादा, दादा पिंटू दादा, निलेश दादा नमस्कार सर्वांना. सर्वांना माझा नमस्कार आणि आमच्या प्रीतीताईकडून सर्वांनाच नमस्कार. 100च्या वर लोक आहेत, लाईक डन करा प्लीज. भरपूर लोक येतात दादा, थोड्या वेळसाठी भरपूर लोक येतात, पण कोणी लाईक करत नाही. सर्वांनी लाईक करा बरं. शिवम दादा म्हणतात, मी पण तुम्हाला म्हणतो सर्वांना लाईक करा पटापट. मी पण 2017ला मी संतोषनगरमध्ये तिकडे होतो, दिंडोशीच्या इकडे.
स्वप्नील दादा काय म्हणतात, बरोबर प्रीतीताईच्या लाईव्हला पाहिले. हो हो, तेच ना दादा, प्रीतीताईच्याच लाईव्हला बघितलं तुम्हाला मी. काय बोलावले होते, बनवले होते जेवायला दादा का? अरे अभिषेक, काहीच नाही बनवलं आज, थोडंसं बाहेरचं खाल्लं. चला म्हणलं आता मी फ्राय राईस घेतलं आणि हिला शेजवान राईस घेतलं. चल म्हणलं कधीतरी तर खात नाही, आता तब्येत बरी नाही तर म्हणलं चल बाहेरचंच खातो. प्रीतीताई एकदा मेसेजमध्ये सर्वांना सर्वांना भागवलं. प्रीतीताई नमस्कार. स्वप्नील दादा तुम्हाला म्हणतात. उज्ज्वलाताई नमस्कार. जेवण झाले दादा? हो, माझं जेवण झालं उज्ज्वलाताई, तुमचं जेवण झालं का? ठोको लाईक करो, सबस्क्राईब करो. हो, सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पिंट्या दादा, त्या हुशार प्रीतीताई आहेत, ते प्रीतीताई हुशार आहेत आमच्या. ते काय म्हणतात, टीचर आहेत ना ते आमच्या. आणि 249 लोक. हो शिवम दादा, भरपूर येतात. स्वप्नील चंद्रकोर दादा म्हणतात स्वप्नील शिवम दादा काय म्हणतात, 285. औषध घेतले का? हो दादा, औषध घेतलं, इंजेक्शन घेतलं, आताच गोळ्या खाल्ल्यात. आणि प्रीतीताईच्या लाईव्हला पण होतो मी, पण सर्व आमचे निलेश दादा पण म्हटले लाईव्हला लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या, पण खूप उशीर झाला होता, तर मला लाईव्ह घ्यायची नव्हती. तर म्हणलं चला आता लाईव्ह घेतो म्हणून. पिंटू दादा काय म्हणतात, लाईक करो मित्रांनो, सर्वांनी लाईक करा रे भावांनो. शिवम दादा, आमच्या दिंडोशी कोर्टच्या इथे असले जेवण झालं काय दादा? हो, माझं जेवण झालं चंद्रकोर दादा, तुमचं जेवण झालं का? हाय स्वप्नील दादा. शिवम दादा म्हणतात, शिवम दादा नमस्कार. केवल दादा म्हणतात ओडिसा अखमताई तुम्ही खन्ना राऊत. केवल दादा, कैलास दा बोला ना. कुलदीप अनुदीप परगरमोर, अनुदीप परगरमोर, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलमध्ये. दादू, झालं का तुझं जेवण परगरमोर?
আজ কি রান্না না
प्रीतीताईने कल्टी मारली का? मारली वाटतं.
হ্যাঁ,
नाही नाही, प्रीतीताई कसे जातील?
তোকে সকাল দিন।
प्रीतीताई नाही जात. प्रीतीताई म्हणून, प्रीतीताई आहेत म्हणून तर आमची एवढी शाळा भरली, हो की नाही प्रीतीताई? लाईक करा सर्वांना भावांनो. तुम्ही आजारी असून सुद्धा तुमच्यासाठी लाईव्ह घेतली, त्याबद्दल मंडळ तुमचे आभारी आहेत. नाही नाही, तसं काही नाही आहे, मला लाईव्हला यायचंच होतं, पण माझी तब्येत बरी नव्हती आणि प्रीतीताईची लाईव्ह पण चालू होती. आणि प्रीतीताईचे लाईव्हला खूप लोक आले होते, तर म्हणलं माझ्यामुळे प्रीतीताईला हे नाही झालं पाहिजे, म्हणून मग मी म्हटलं जाऊ द्या, चालू द्या. आहे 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 दादा, मी प्रीतीताई आहे ओडिसा. प्रीतीताई केले लाईक. स्वप्नील दादा धन्यवाद. हो दादा. अनुदीप दादा, अनुदीप कसा आहे?
হ্যাঁ,
बाकी सर्व कसे आहेत? काका वगैरे कसे आहेत? काकू शीतल कडू काय म्हणतात, हाय कैलास दादा, मी लाईक केलं तुम्हाला, तब्येतीची काळजी घ्या, बाय.
ভাতের ভাইকে সেন্ট
थोडं घाई आहे, मी उद्या तुमच्या लाईव्हला येणार.
দিঘার সকালে প্যান্ট
हो हो, नक्की नक्की या ताई. मंगाशी बघितलं तुमचा कुठेतरी ॲक्सिडेंट झाला, त्याच्या गडबडीमध्ये तुम्ही आहात. ओके डन, झालं माझं जेवण. मी पण आता ट्रेनमध्ये आहे, आता बोरिवलीला पोचलो. अच्छा अच्छा, एवढा उशीर दादा? चंद्रकोर दादा, टेक केअर. ओके ओके शीतलताई गुड नाईट. प्रीतीताई, मुलींची लाईन इथेच असते का? प्रीतीताई, मुलींची लाईन इथेच असते का? <laughs> काय माहिती आता, प्रीतीताई म्हणतात बाबा. बिया किती लाईक केलं मी केवल दादा, सॉरी प्रीती ताई, लाईक केलं मी. शीतलताई हाय. स्वप्नील दादा म्हणतात हाय सम्यक. शीतलताई नमस्कार. शिवम दादा काय म्हणतात, ताई बोला बोला ना आता, करा ट्राय नाही टायपिंग बोल दुःखातात करा. आणि ओहो, मी तर अन्याय तुम्हाला मीच जाणार आहे. शीतलताई हाय. गणेश राऊत हाय. शीतलताई नमस्कार. प्रीतीताई तुम्हाला म्हणतात. कैलास रोजी काय म्हणतात, उज्ज्वलाताई हाय. आमच्या रोजिताला उज्ज्वलाताईच दिसली, प्रीतीताई दिसली नाही. <laughs> चंद्रकोर पिंट्या दादा आहेत. दोन एन सीप होती दादा. बरं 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 दादा, आता कुठे कामाला आहात तुम्ही चंद्रकोर दादा? हो हो. दादा खूप छान लाजले. काय धन्यवाद. प्रीतीताई ब्ल्यू मध्ये छान दिसता. हो ना हो ना, ब्ल्यू मी बरोबर ब्ल्यू ज्यांना द्यायचं होतं त्यांनाच, आणि ते काढायचं पण मला माहीत नाही. मगाशी मला सांगितलं त्या शैलेच्या ताईने, म्हणून मला माहीत पडलं. आणि सत्यजित दादाच्या लाईव्हला पण असतात पोरी, भरपूर भरपूर असतात. प्रीतीताईला लागा कामाला, शोधा वहिनी, नक्की नक्की शोधतील ते तुमच्यासाठी. हाय ब्रो, हाय उमेश दादा, हाय. शिवम दादा काय म्हणतात, लाईक करायला बोला दादा, मधा मदत. दादा कितीही सर्वांना कितीही म्हटलं ना लाईक करा लाईक करा लाईक करा, तरीही जो ज्याला करायचा आहे ना लाईक तोच करून जातो. नाहीतर काय भरपूर लोक येतात पण कोणी लाईक करत नाही. चला बाय सर्वांना. स्वप्नील, प्रीती ताई, निलेश होस्ट दादा आणि सर्वांना. ओके ओके, बाय बाय दादा, काळजी घ्या. उद्या आमच्या लाईव्हमध्ये प्रीतीताईच्या पण लाईव्हला या. Thank you thank you Nilu दादा, निळू दादा, निलेश दादा, स्वप्नील दादा बाय बाय. शीतलताई म्हणतात तुम्हाला. पिंट्या दादा बाय बाय. स्वप्नील दादा म्हणतात मी चर्च गेटला आहे. अच्छा अच्छा, तिकडे काम करता तुम्ही. कसलं काम आहे दादा तुमचं? शीतलताई बाय, स्वप्नील दादा म्हणतात. आणि शीतलताई बाय, केवल दादा म्हणतात. पिंट्या दादा म्हणजे चंद्रखोर दादा. बरं बरं बरं. पोरं आता झोपल्या आहेत, सकाळी येतील. बरं बरं, पोरी आता झोपल्या आहेत. हो ना, कधी कधी येतात पोरी, आता येऊन नाही राहिल्या. त्यांना माहीत पडलं वाटतं माझं लग्न झालेलं आहे. आणि रोजी दोन दिवस झालेत ना ताई, रोजी येते ना लाईव्हला, तर आता एक पण पोरगी येत नाही. कीर्ती ताईला म्हटलं.
हो, आज लेट झालो आपण. निलेश दादा, <clears throat> केवल दादा म्हणतात निलेश दादा. शीतलताई काय म्हणतात? बाय केवल दादा. दादा, आपलं काम आहे ते करो किंवा नका करू, हा विचार करून नाही. बरोबर बरोबर. बाय दादा. स्वप्नील गोसावी म्हणतात, खतरनाक स्किट आहे दादा, कमेंट वाचायचा. दादा, आता सवय पडली आता. स्वप्नील दादा काय म्हणतात? ताई हसतायत ते. प्रीतीताई, 2 दिवसापासून रोजीत आली ना लाईव्हला माझ्यासोबत, एक पण मुलगी येत नाही. आणि येतात ना तर सगळे दादाच म्हणतात मला. पहिले दादा नव्हते म्हणत. <laughs> हा, म्हणून पोरी येत नाही आहेत, रोजी ताई <laughs> दिसल्या म्हणून. हो ना, हो ना, ती आली तेव्हापासून एक पण पोरगी येत नाही आणि येतात ना सगळे दादाच म्हणतात. पहिले नव्हते म्हणत कोणी. प्रीतीताई हसतात आणि स्वप्नील दादा प्रीती दादा, तुमच्या लाईव्हला येऊन खूप भारी वाटतंय कैलास दादा. धन्यवाद केवल दादा, तुमचं पण, तुम्ही पण आलात प्रीतीताईच्या लाईव्ह मधून आलात, आमच्या लाईव्हला आलात ना, तुमचं सर्वांचं मी स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आणि तुम्ही लोक येताय, मला पण खूप छान वाटतंय. प्रीतीताईच्या लाईव्हला येता तुम्ही पण, तिकडे पण मला छान वाटते, कारण प्रीतीताईच्या लाईव्हला खूप मजा येतो. आणि प्रीतीताई सर्वांची शाळा झालीनंतर, त्यांची शाळा झालीनंतर सर्व जे आपले विद्यार्थी आहेत ते सर्व माझ्या लाईव्हला येतात. तर मला खूप छान वाटतं. अवघड झालं राव. हो ना, आता काय करणार आता, सर्वांना माहिती पडलं याचं लग्न झालं. आता पहिले कसं माहिती नव्हतं कैलास रोजी कोण आहे, कैलास रोजी कोण आहे. तर मी एकदा सांगूनच टाकलं की कैलास रोजी ब्लॉग हे माझं चॅनल आहे आणि कैलास माझं नाव आहे आणि रोजी माझ्या बायकोचं नाव आहे. त्याच्यामुळे आता मुलीच येत नाही आहेत, काय करू. मुलींमुळे माझ्या लाईव्हला सर्व लोक यायचे पहिले, आता कोण नाही येत जास्त. स्वप्नील दादाला सांगतोय. दादा, तुमचं ट्रेन झाली तुमच्यासोबत, ट्रेन जडी झाली तुमच्यासोबत. हो ना, हो ना, अवघड झालं राव, काय करायचं आता. खतरनाक दादा. गोसावी, सुनील गोसावी म्हणतात. हो तुषार दादा, हो ना राव. हो, लईच अवघड झालं, लयच अवघड झालं ना. या पोट्ट्यानं लय अवघड काम केलं आता ताई. सरे पोट्टे विचारत ही पोरगी कोण आहे, ही रोजी कोण आहे. मी सांगून टाकलं बॉ सरेले की ते माय बायको आहे. मग आता काय करू, आता बायको आहे तर आता सगळ्या पोरी येतच नाहीत माया लाईले. हाय सरिता काय म्हणतात, सालवी हाय, सविताजी हाय. लग्नामुळे नाही ते आम्ही येणार म्हणून मुली पळाल्यात. नाही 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 <laughs> नाही, येतील आता, आता येतील, आता मुली येतात. लग्नामुळे पण हिचं ही आली तेव्हामुळे पण खूप फरक पडला बरं. आणि आता सर्व लोक येतात, ते पण सांगितलं तुम्हाला, सर्व दादाच म्हणतात. प्रीतीताई कोण आहेस? प्रीतीताई माझी बहीण आहे, आम्हा सर्वांची बहीण आहे प्रीतीताई. आमची ते बहीण पण आहे आणि आमची ते म्हणतात टीचर पण आहे. आम्ही त्यांचे विद्यार्थी आहोत सर्व.
सविता सालवी काय म्हणतात? हाय सविताजी, हाय. तुषार काय म्हणतात? जाऊ द्या दादा, उद्या मुलींना सांगा फ्रँक केला होता तुमच्यासोबत. जाऊ द्या आता काय, आता माहीत पडलं तर पडलं, आता आज ना उद्या माहीतच पडणार होतं याचं लग्न झालं म्हणून. पोट्टे वा लाईक करा ना रे करून थांबलेत बे तुम्ही रे ठोका लाईक. पोट्टे हो ठोका ना बे लाईक. एवढे मोठे आले संख्याने येतात, 200-300 लोक येतात, 97 लोक आहेत आता. पोट्टे हो लाईक ठोका पटापट. सांगा लागते का रे पोट्ट्यांना तुम्हाला? यांनी का म्हटलं असतं रोजी गर्लफ्रेंड आहे तर सगळं वेटिंगवर थांबले असतात. हो ना ताई, मी पटकन बोलून बसलो ही माझी बायको आहे आणि 2 दिवस दाखवलं. सर्व पोट्टे पोट्टी सर्व सर्व पोट्ट्या पोट्टी विचारत होत्या, या पोट्टीचं नाव काय आहे, हे रोजी पोट्टी कोण आहे, रोजी पोट्टी कोण आहे. सांगून टाकलं मग बायको आहे ते, रोजी पोट्टी माझी बायको आहे. रामकृष्ण हरी. उत्तम दादा म्हणतात टोळीच्या मालकीन पण आहेत. हो ना, हो ना. तुमची बायको कुठली आहे? सविता, माझी बायको मद्रासी आहे. मी मुंबईमध्ये लग्न केलं तिच्यासोबत. आमचं लव्ह मॅरेज नाही आहे. तर तिच्यासोबत मी लव्ह मॅरेज केलेलं नाही आहे, अरेंज मॅरेज झालेली आहे. मी जेव्हा ती माझ्यासोबत लाईव्हला परफेक्ट येईल, जेव्हा ते तुम्हा लोकांशी बोलायला सुरुवात करणार, मी तेव्हा सर्वांना सांगणार आमच्या लग्नाची कथा, आमचं लग्न कसं झालं म्हणून. दादा तुम्ही मी कोकणी आहोत का? नाही नाही दादा तुम्ही मी कोकणी आहोत का? नाही नाही, मी कोकणी नाही, आम्ही विदर्भातला आहे. मी विदर्भातला पोट्टा हो. मी शेगावचा पोट्टा आहे. शेगावच्या बाजूने खेडेगाव आहे, त्या खेडेगावचा पोट्टा आहे मी. सुनील दादा सांगतो तुम्हाला, एकदा लाईव्ह वरती या या, त्यांना समजेल सगळ्यांना प्रीतीताई कोण आहेत ते. हो ना, हो ना. प्रीतीताईला पण आता ती माझी चॅटिंग म्हणजे आपण जे बोलत असणार ना ती बघत असेल, कारण मी दुसऱ्यांच्या रूममध्ये आलो लेबर लोकांच्या. म्हणलं चला आता थोडासा बाहेर आलो तर प्रीतीताई स्वप्नील दादा म्हणल्यात, स्वप्नील दादा सॉरी निलेश दादा म्हणलेत की लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या. आणि काय म्हणतात केवल दादा आमच्या टोळीच्या मुकदम आहेत प्रीतीताई. हो काय, बरोबर. आपल्या पण आहेत ना, आमच्या नका म्हणू, आपल्याच म्हणा. आहे लव्ह मॅरेज असल्यावरूनच वाटते तुमच्या. नाही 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 ताई, लव्ह मॅरेज वगैरे नाही. आपल्याला कोण पोरगी देते, आपल्याला कोण पोरगी पटते का प्रीतीताई? आपण पोरी नाही पटवल्या कधी, आपण पोरीच्या लपड्यात पडलोच नाही बापा कधी. आपण पोट्टीच्या नादी नाही लागलो. पोट्टीच्या नादी लागलो तो एक बार 2014-15 मध्ये पोट्टीनं हसून हसून पागल केलं आणि पोट्टी मग नंतर नाही बोलली. पोट्टी बोलली मी गंमत केली. मग पोट्टा का पाडून टाकला बिमार. पोट्ट्यानं मुंबईचं कामच सोडलं आणि सगळंच आणि बसला घरी वावरात जात कामाले लोकायच्या निंद्याले. मग कायले घाई केली भाऊ, सगळे मग सगळे सगळे पाहिजे होतं ना. संगले संगडे संगडे पाहिजे होते ना. हो ना, हो ना. पण बरं आहे ना दादा, आता काय करणार, आता भेटली पोरगी तर करून टाकली. आता तशाच तर पोरी भेटून नाही राहिल्या बा. आमच्या गावचे पोरं काय भंगाट फिरू राहिले इकडे तिकडे पोरी पाहिले. आपल्या तकदीरात भेटली पोरगी रोजिता नावाची, तर करून टाकलं मग लग्न आपण. मुंबईमध्येच झालं आपलं लग्न, 2000 मागच्या वर्षीच झालं, नोव्हेंबर महिन्यात झालं मला 20 तारखेला लग्न. निलेश दादा का, निलेश दादा जेवण करून घ्या. प्रीतीताई प्राईम मिनिस्टर, प्राईम मिनिस्टरच आहेत आमच्या प्रीतीताई. कैलास दादा आपण तोडीचे आहेत. हो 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 हो, आपण सेम आहोत त्यांचे. ताई 7-8 चॅनलच्या अध्यक्ष आहेत. बापा रे, काय हो प्रीतीताई, खरंच का? माझ्या चॅनलचे अध्यक्ष तर तुम्ही मेनच आहात तुम्ही, कारण हे माझं चॅनल तुमचंच चॅनल आहे. राष्ट्रपती प्रीतीताई. मग कोण PM कोण आहे यांचा? निलेश दादा. आणि उपमुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्री कोण आहेत? निलेश दादा. आणि उपमुख्यमंत्री कोण आहे आपले? स्वप्नील दादा आहेत का? बाय, नंतर येतो, काम आहे. बरं बरं स्वप्नील दादा, हरकत नाही, हरकत नाही, या तुम्ही. नीट रोड करा काय वट दादा, नीट रेट करा. बरं बरं, करतो करतो शिवम दादा, करतो, तुम्हाला पण करतो. मी आणि कैलास दादा सारखेच, मी पण मुलीच्या नादात नाही पडलो राव. नाही ना, मी पडलो होतो बाबा, मी सांगितून टाकलं. पोट्टीनं हसून हसून पागल केलं. बसलो 2-2 4-4 किलोमीटरवर तिच्या मागे मागे लागत. आणि पोट्टी मग म्हणते की मी मस्करी केली, म्हणते मी हसत नव्हतो जात, मला हसू येत होता, आम्ही पोरी गोष्टी करत होतो. आतलं मग झालं भाऊ. आता पोट्टीनं पोरी मग घरी बी आणलं तेव्हा पोट तिचे मायबाप. बरं झालं माया घरी नाही घेऊन आले, नाही तर पोट्टीनं गेलं तर आपला धिंगाणा. मी आणि अरे वा छान. हो अंजली कदम दादा, तुमचे यूट्यूब वरती काडेपासून आहेत, कधीपासून आहेत? मला झाला 1 वर्ष झाला, 1-1.5 वर्ष होत आला. गोसावी, तुम्ही घरच्यांची पट्टी पटली निलेश दादा. प्रीतीताई म्हणतात, प्रीतीताई निलेश दादा शिवम दादा बाय, नंतर येतो. हो हो दादा, या या या. स्वप्नील दादा, स्वप्नील दादा बाय. केवल दादा तुम्हाला म्हणतात गुड नाईट स्वप्नील दादा, गुड नाईट. निलेश दादा तुम्हाला म्हणतात, दादा पण भारीच बोलता तुम्ही, गुड फ्रेश दादा. फ्रेश केला हो, मूड फ्रेश केला. नाही, आपलं आहे ते जसं होतं तसंच आहे, कारण अजून पण आठवते आम्ही खूप म्हणजे खूप मजा केली जेव्हा आमचं वय होतं ना, लहान होतं तेव्हा, म्हणजे असेल 18, 19, 20 वर्षाचा तेव्हा.
स्वप्नील दादा या, नशल येत तर बाय. नाही हो दादा, लाईक कोणी करेना आपल्या आणि PM बनवायला मला. <laughs> नाही हो बाबा, आता आम्ही कशा तुमचे कार्यकर्ते आहोत आम्ही, आहे की नाही? प्रीतीताई, आम्ही तुमचे कार्यकर्ते आहोत, तुमच्यामुळेच आम्ही आता आमची शाळा एवढी भरते ना. कारण बघा आता एवढ्या भरभराटीचे लोक जे आपल्या लाईव्हमध्ये येतात, हे तुम्हीच घेऊन येतात, तुमच्या शाळेमधूनच येतात ना. आली होती घरावर आफत कैलास दादाच्या. हो ना बा, दुसरा पोरगा फाट्यावर गेले, आमच्या गावचं बस स्टॉप असते फाट्यावर, त्या फाट्यावर गेले आणि एका पोरीले काय म्हटलं, ते पोरगी बसली बा बोलत, आम्ही भाजीपाला आव काय हे आव काय. आणि तो पोरगा काय बा घरी आला आणि ती पोरगी तिच्या मायबापाला घेऊन घरी आली आणि तो पोरगा बॅग उचला आणि चालला गेला नागपूरले तिच्या बहीणच्या घरी. मग बरं झालं बा मी तिकून आलो, मला माहीत काहीच नाही. मा इकडे अशा बिरबीर पाहत मी आतलं आता काय झालं काय नाही माहीत पडलं, असं असं झालं. तेव्हापासून आपण बी नांदी नाही लागलो बा, आतलं काही नांदी नाही लागायला पुराच्या पोट्ट्याच्या. हे पोट्टी काही धडा नाहीत म्हटलं पोट्टे. जम स्वप्नील दादा गावाकडची भाषा म्हणतो. हो ना, आमच्या गावची भाषा आहे ती. आणि तुषार थांब, ताई थांबा, 5 वर्ष असेच लाईव्ह चालू राहिले तर विधानसभा <laughs> बिनविरोधात निवडून येतात. नक्की नक्की येतातच ते. अशी लाईव्ह चालत राहिली ना तर हरकत नाही. बाय, मी जाते, निहारिकाला झोपवते. चला ताई, हरकत नाही आहे, तुम्ही आलात, तुम्ही थांबला म्हणून सर्व लोक तरी थांबलेत माझ्या लाईव्हला. गुड नाईट प्रीतीताई, मी पण आता थोड्याच वेळात जाणार आहे. हो देतो 1 मिनटं. प्रीतीताई गुड नाईट. प्रीतीताई बघा तुम्हाला किती प्रेमाने म्हणतात निलेश दादा गुड नाईट, गुड नाईट. केवल दादा प्रीतीताई गुड नाईट. केवल दादा तुम्हाला म्हणतात प्रीतीताई गुड नाईट, गुड नाईट. शिवम दादा बाय ताई. आहे मी, आहे मी. कैलास दादा गुड नाईट. केवल दादा बाय. दादा तुमचे यूट्यूब वर ते केले चॅनल आहे.
दादा, तुमची यूट्यूब वारे वारे ते केले चॅनल आहे. बरं बरं बरं. आणि कैलास दादा गुड नाईट. केवल दादा म्हणतात गुड नाईट दादा. आहे मी. तुषार दादा गुड नाईट. आहे का ताई? मग बाय कॅन्सल. बरं बरं. <clears throat> Nilesh दादा काय म्हणतात? मी पण आहे ना जम ऑल ऑफ you. बरं बरं. प्रीतीताई जावा तुम्ही, तुमच्या मुलीला झोप येत असेल निहारिकाला, तर झोपवा तिला. येऊ आम्ही तुमच्या सकाळी लाईव्हला. नीलू दादा बाय. तुषार दादा झोपले का तुम्ही? तुषार दादा म्हणतात झोपले का तुम्ही? किती वाजले आता? 12 वाजायला फक्त 8 मिनिटं बाकी आहेत. दादा झोपले काय तुम्ही? ओके दादा, चालेल चालेल. निलेश दादा, दादा या जेवायला. जेव्हा जेव्हा जेव्हा. हे बघा, आमचे आहेत ना, आमचे लेबर आहेत हे. यांच्या रूममध्ये बसलोय मी आता. बघा, आता मी तुमच्याशी बोलत बोलत यांना पण झोप आली, कारण आता ते लोक सकाळीच कामाला जावं लागतं त्यांना. सध्या आता काम थोडं स्लो चालू आहे. आज विजिलन्सचा राऊंड होता आमच्या साईटवरती, त्याच्यामुळे आज लेबर लोक लवकर कामावून घरी आले. दादा या जेवायला. खूप भारी वाटलं तुमच्या चॅनलला येऊन. नक्की नक्की दादा, तुमचं पण लाईव्ह असेल तर आम्ही तुमच्या लाईव्हला भेट देऊ नक्की. प्रीती ताई पण येतील, सर्व लोक आपले जे माझ्या लाईव्हला जेवढे आलेत तेवढे पण येतील. आणि सर्वांना तुम्हा लोकांशी सर्वांशी बोलून मला पण खूप भारी वाटलं. आज पहिल्यांदा झालेत 10 लाईक. शिवम दादा, आज पहिल्यांदा 10 लाईक झालेत. बोलून बोलून 10 झालेत लाईक. प्लीज लाईक करा भावांनो. तुम्ही बोललात म्हणून 10 लाईक झालेत, सर्वांनी म्हटलं म्हणून, नाहीतर आतापर्यंत 10 लाईक कधी होत नव्हते. तुम्ही तुम्ही किती वाजता झोपता? मी झोपतो 12-1 वाजता. माझं आता काम थोडं स्लो चालू आहे, त्याच्यानंतर मी मोबाईल वगैरे बघतो, अजून काहीतरी शिकण्यासारखं यूट्यूबला बघतो. म्हणजे थंबनेल कसे बनवायचे, म्हणजे अजून काहीतरी यूट्यूबमधलं आपल्याला काहीतरी शिकायचं आहे. तर आता सध्या काम स्लो चालू आहे, तर त्याच्यामुळे काही हरकत नाही आहे. आणि पावसाळ्यामध्ये माझं काम 3 महिने बंद आहे. 3 ते 4 महिने मला बसून पगार आहे, काहीच काम नाही. फक्त आपलं राहायचं, खायचं, जेवण बनवायचं आणि खायचं. आता रोजिता तर जाईल डिलिव्हरीसाठी आईच्या घरी, म्हणून मी एकटाच आहे. मग दररोज मी लाईव्हला आणि व्हिडिओ बनवायचे दररोज. तुम्ही ते दादा सगळ्यांना सांगा, उद्या लाईव्ह केव्हा? माझी लाईव्ह सर्वांना सांगतो की उद्या दुपारी 1 वाजता आहे, संध्याकाळी 6 वाजता आहे आणि रात्री 10 वाजता. पण आमच्या प्रीतीताईची 10 वाजता लाईव्ह असते, तर मी थोडीशी मागे पुढे घेतो आणि संध्याकाळी 6ची पण कधी कधी मागे पुढे घेतो. काम चालू असतं, त्यांना मटेरियल द्यावा लागतो, चलन बनवून द्यावा लागतो, त्याच्यामुळे मग माझा मागे पुढे टायमिंग होऊन जातो.
झोपू द्या दादा, त्यांना, बिचारे थकले असतील. आजपासून वाढणार लाईक. नक्की नक्की शुभम दादा, नक्कीच वाढतील, कारण बोलून बोलून आज 10 ते 12 लाईक झाले असतील, मी नाही बघितलं. तर चला, आता सर्वांना मी गुड नाईट बोलतो, कारण लेबर लोकांना पण झोपायचं आहे आणि तुम्हा लोकांना पण झोप येत असेल, 12 वाजलेत. सर्वांनी काळजी घ्या आणि उद्या 1 वाजता तुम्ही माझ्या लाईव्हला या, आपण नक्की बोलू. निलेश दादा, जेवून घ्या बरं, काळजी करू नका. येतील आमच्या ताई, गावाला जाऊन येतील. दादा तीन वेळा लाईव्ह येतात. हो हो, मी पण तीन वेळा येतो, कधी तरी लवकर येतो, पण मी बरोबर टायमिंग बघून येतो. जसं मला टाईम भेटला त्या टायमानुसार मी लाईव्हला येतो. गुड नाईट शिवम दादा. निलेश दादा तुम्हाला म्हणतात आणि मला पण बोलतात कैलास दादा. हरकत नाही दादा, गुड नाईट, काळजी घ्या, जेवण वगैरे टायमावर करा. कीर्तिताई गुड नाईट. सर्वांना गुड नाईट बोलतो आणि मी सर्वांची आता रजा घेतो. गुड नाईट. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत. बाय, काळजी घ्या.